गणपती बाप्पाला तुळस वर्ज का आहे पौराणिक कथा एक अप्सरा अतिसुंदर होती तिला उत्तम पती हवा होता त्यासाठी ती उपवास जप व्रते तीर्थयात्रा वगैरे सतत करत होती एकदा तिला ध्यानात मग्न असलेला तेजस्वी गणपती दिसला तिला तो फार आवडला म्हणून त्याला ध्यानातून जागे करण्यासाठी तिने हाका मारल्या नृत्य केले गाणे म्हटले शेवटी गणेशाची समाधी भंग पावली गणपतीने डोळे उघडले तेव्हा त्याला अप्सरा दिसली तो तिला म्हणाला हे माते माझ्या ध्यानाचा भंग का करत आहेस ती म्हणाली मला तू फार आवडला आहेस मला तुझ्याशी विवाह करायचा आहे गणपती म्हणाला मी तुला माते संबोधूनही तू विवाहाचा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला आहेस पण मी कधीच विवाह करून मोहपाशात अडकणार नाही त्यावरती अप्सरा म्हणाली माते संबोधून तू माझ्या भावना दुखावल्या आहेस तुझा पण कधीच पूर्ण होणार नाही तू लवकरच विवाह करशीलच असा मी तुला शाप देते गणपतीने तिला प्रतिशाप दिला एवढी चंचलता स्वभावात असणे हे इतरांसाठी धोक्याचे आहे म्हणून तू माझ्या शापामुळे पृथ्वीवर एक रोपट बनून राहशील आपले स्वातंत्र्य जाणार या विचाराने अप्सरेला पश्चाताप झाला ती म्हणाली मला क्षमा कर विवाहाच्या याचनेने मी आले होते माझ्यावर अन्याय होऊ देऊ नकोस गणपती म्हणाला माते मला शाप परत घेता येणार नाही परंतु तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी खुद्द श्रीकृष्ण तुझ्याशी विवाह करील व तू सुखी होशील ती अप्सरा तुळस बनली घराघरात मानाने राहू लागली व दरवर्षी तिचा विवाह गोपाळकृष्णाशी लावून देण्याची प्रथा पडली तसे असले तरी गणेशाने तुळशीचा स्वीकार केला नाही परंतु शापातून उशाप देत तिचा उद्धार केला या कारणामुळेच गणपती बाप्पाला दुर्वा वाहिल्या जातात पण तुळस नाही केवळ भाद्रपद चतुर्थीला अर्थात गणेश चतुर्थीला तुळशी दर बाप्पाला वाहिली जाते हीसुद्धा पत्री स्वरूपात असल्याने बाप्पा तिचा स्वीकार करतो अन्य वेळी नाही या पौराणिक कथेबरोबर साधा तर्क लावला तरी लक्षात येईल की गजाचे मुख म्हणजे हत्तीचे मुख त्याच्यासाठी तुळशीपेक्षा दुर्वा अधिक औषधी आहेत तर मनुष्यासाठी दुर्वांपेक्षा तुळशी अधिक औषधी असल्यानेही तुळस कृष्णाला देवीला विष्णूला या मानवी स्वरूपातील देवांना अर्पण केली जाते तर बाप्पाला दुर्वांची जुडी वाहिली जाते अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी मराठी नॉलेज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा